कायदेशीर प्रोसेस आहे, वरिष्ठांच्या आपण ती करू. तुम्ही असं काय हातात घेऊ नका ना.
साहेब, काय करणार आम्ही तुमचं काय केलं साहेब, तुम्ही चुकीचं
नाही नाही, मी
नाही नाही
आम्हाला ऐका की 2 मिनिट, चुकीचं फिटिंग आम्हाला करू नका.
काय म्हणतो,
कायदा आम्ही हातात कायदा कोणी घेतला एवढं सांगा फक्त आम्हाला तुम्ही.
साहेब, साहेब गेली 6
आता हे
थांबा, थांबा, सांगा बाय, थांबा, 2 मिनिट थांबा.
महिने.
कायदा हातात कोणी घेतला एवढं सांगा फक्त.
एक मिनिट, एक मिनिट, एक एकाने बोला.
हातात कोणी घेतला एवढं फक्त आम्हाला सांगा तुम्ही.
तुम्ही घेतल्यावर सांगा
कायदा हातात कोणी घेतला आता?
बघा, मी काय म्हणतो, आता इथं ऑफिस समोर तुम्ही जे आहे विषय तरी घेतली का?
मी काय म्हणतो, आम्हाला सांगा तुम्ही कायदा
आंदोलनासारखं स्वरूप केलंच नाही. मग शेवटी कायदा हातात घेतल्यासारखं झालं.
कायदा कोणी हातात घेतला
नाही नाही
नाही नाही, कायदा साहेब आधी
आधी साहेब
आता विषय मी बोलतोय.
ऐका
तुम्हाला सांगतो, ऐका तुम्ही
आता
ना साहेब, काय
गेले 6 महिने आम्हाला असे किती अडचणी आल्या साहेब.
9 तारखेला कायदा आम्ही तुमच्या हातात दिला राव. कसं काय तुम्ही चुकीचं ना बोला. ऐका की साहेब, जी खरं आहे ती खरं आहे, अजिबात नाही साहेब.
चुकीचा विषय नाही, चुकीचा विषय नाही साहेबांनी.
आणि आम्ही आता मग काय केलं, रस्ता आम्ही कोणाकडे जायचं?
बरं का साहेब, तुम्ही काय म्हणता आता आम्ही काय, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही म्हणता आता आम्ही काय अर्ज घेतलाय म्हणता, बरोबर?
ऐका ना साहेब, आम्ही तुमच्याकडे जाऊन आलो, आम्ही प्रशासनाला नको का?
आदेश हा चालू
आता हे जो ऑफिस समोर
मग कुठं जायचं साहेब?
हा ऑफिशियल त्यांनी काय अर्ज घेतला, त्यांनी काय
आम्हाला सांगा पाहिजे, आम्ही कुठे जायचं साहेब? थांबा, थांबा.
नाही नाही, ओ
आज आज
आम्ही कुठे जाऊ? आम्ही कुठे जाऊ सांगा फक्त.
साहेब, साहेब ऐक, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, ह्यांनी
एक मिनिट साहेब, हो साहेब, सोमवारपासून तुम्हाला अर्ज आलाय.
साहेब, ही वेळ
अजिबात नाही,
काय, एक मिनिट थांब रे,
कशामुळे आली?
शेतकऱ्याला मारहाण केलंय.
ह्यांनी कायदा हातात घेतलाय तुम्ही म्हणताय, मग तिथं रस्ता खुला करायला गेला, तिथं कायदा हातात कुणी घेतला?
गुन्हा दाखल केलाय की तो.
हा?
काय कोणा दाखल कारवाई झाली का मग?
काय कारवाई तुझ्या?
कारवाई कधी व्हायची
अरे एक
नुसतं कागदोपत्री गुन्हा दाखल केलाय साहेब तुम्ही, बाकीचं काय
सांगा की.
एक मिनिट, एक मिनिट, लोकांच्या माहिती जायला जागा नाही, पेशंट न्यायला जागा नाही, डिलिव्हरी रस्त्यात व्हायला लागल्या, कवर
अरे थांबा. हा
बट ठीक आहे, बट ठीक आहे, आता आदेश झाले ना, आज पोलीस स्टाफ
सहन करायचं आम्ही तरी? नाही नाही, आत्ताच करा.
आज नाही 9 तारखेला आजच
नाही नाही नाही, करा करा.
ते आदेश
थांबा पाटील, 2 मिनिट थांबा साहेब, मी बोलतो, थांबा, 2 मिनिट
2 मिनिटं
हा
थांबा.
बघा, फक्त पोलीस बंदोबस्तच विषय आहे.
ऐका साहेब,
पोलीस बंदोबस्त आहे ना, आज मिळतो उद्या मिळेल आपल्याला.
नाही आज मिळतो साहेब, ऐका तुम्ही, ऐका, आम्ही काय हातात घेतला ना, आमच्या कारवाई करा, आम्हाला अटक करा, संपला विषय.
नाही ना, आजच काय असेल ते. हा चला चला बसा.
बसा खाली. काय नका बोलू कोणी अजिबात काय.
मग काय चालतंय चालतंय.
आम्ही काय हातात घेतला नाही, आमच्या कारवाई करा, नाही का नाही?
हा करा गोडा.
आम्हाला खरंच अटक करा तुम्ही,
हा
मी तुम्हाला बघा
नको काय नाही, काय नाही, आज काय करू शकत नाही.
6 महिने राव खेचापतोय आम्ही.
आणि ऐका दुसरा मुद्दा, आम्ही हा अर्ज प्रशासन माहिती आहे, डिपार्टमेंट नाही माहिती साहेब.
आज उद्या आज उद्या लावले.
आम्ही आमचं काय चुकतंय आम्ही साहेब?
ऐका ना साहेब, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. 6 महिने
रस्ते सोय करून
हा
ऐका,
ऐका तुम्ही, प्रशासकीय यंत्रणा आहे साहेब, तर आम्ही तुमच्या
मी काय म्हणतोय ऐकून घ्या तुम्ही एक.
ऐका, सहा, ऐका ना साहेब, एक मिनिट माझं,
9 तारखेचा आदेश आहे साहेब, 15
आज
एक मिनिट ऐका.
तारीख आली आज.
6 महिने झाले हे सगळे सहन करताय.
हा
लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यासारखा सुद्धा तुमच्या बाजूने ह्यांची समजूत घालत आला.
हा
आता ही लोक आमची थोबाड हाणायला लागली ना, आम्हाला सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायचं लाज वाटायला लागली.
हा
पण ठीक आहे, 2 मिनिटं वेळ द्या, मी साहेबांना विचारतोय अशा
हा
आजच करा.
आणि आम्हाला पिंजरा आम्हाला अटक करा साहेब.
साहेबांना विचारा, आजच्या आज निर्णय द्या बस.
बरोबर. नको साहेब, ऐका खरंच, आम्ही म्हणजे
तुमचं नाव काय?
आम्हाला ते आज उद्या नकोय.
ऐका तुम्ही, आम्ही मागतो ह्या प्रशासनाला साहेब, ऐका तुम्ही, आम्हाला
मी काय म्हणतो
काय असं ते आजच्या आज उद्या,
प्रशासन कसं आम्ही रस्ता पुरवत नाही आमचं.
तसं नाही, कोण काय
आजच्या आजच पाहिजे.
साहेबांना सांगितलं
नाही नाही, ही अशीच करणार.
आदेशाला साहेब प्रोसेस नाही लागत ना.
अजून 2 दिवसांनी
9 तारखेचा
बघा, कसं
म्हणल्यावर कोणी बघत नाही.
15 तारीख आली आज.
आहे, बंदोबस्ताला लोकच नसतील तर आपण पण
हे लोक मोकळी सारखी आहे ना.
आता आम्हाला अटक करा मग साहेब, आम्ही
काय करणार आहे?
सर, जायला नव्हतं
हा
कसं काय मग जवळ रस्ता मोकळा आम्हाला मोकळा द्या.
पाहिजे बरं का, चेष्टा झाली राव, चेष्टा झाली, जायलाच
मग काय तर करा.
आता आम्ही काय हातात घेतला म्हणले
नव्हतं पाहिजे. आपल्याकडे जर फोर्स नसेल तर आपण जातो पुढे लढायला. तिथं तुम्ही जे गॅसला परवा दिवशी जायलाच नव्हतं पाहिजे ना.
हा नव्हती पोस्ट कशाला तिथे जाऊन आला?
आम्ही इथं आलोच नसतोय.
ऑर्डर असेल किंवा काय झालं असेल, काय तर
ऑर्डर आली की आपण करणारच ना.
मग तुम्ही साहेब
त्याचं पण
ऐका ना,
साहेब ऐका तुम्ही,
साहेब, तुमच्याकडे ऑर्डर आली तहसीलदाराची, बरोबर आहे.
हा दादा,
तुम्हाला जर फोर्स असेल तर तहसीलदार रिक्वेस्ट करू शकता ना की आमच्याकडे फोर्स
हा
हा
येणार आहे, आम्ही फुल ताकदीने जाऊ ना. आज चेष्टा झाली त्या आदेशाची.
हा, आमची
आता तुम्ही आमच्या एका मित्रांनी डिवाइस फोन दिवस साहेब म्हणजे आम्ही गाडी लावून देतो म्हणले लगेच.
आता तालुक्यात शासनाच्या कामात जर अडथळा असेल तर काय बोला पाहिजे?
दिवस साहेब बंद झाला रेकॉर्डिंग आहे.
गुन्हा दाखल केला त्यांच्यावर.
गुन्हा नको दाखल आम्हाला,
आमच्यावर करा आता. ऐका की तुम्ही, त्यांचं काही नको आम्हाला, आमच्या कोण दाखल करा, आम्हाला अटक करा, रस्ता आम्हाला सोडून द्या.
आम्हाला त्यांच्या कोणाची दाखल काहीच नाही साहेब.
उद्या परवा
मला
आज काय आम्हाला अटक करा. ऐका की तुम्ही, आमच्यावर कारवाई करा.
क्लास वन ऑफिसर आहे सर, बरोबर आहे. हो सर,
आज आज आज
बरोबर आहे. आपण एखादा रस्ता खुला करायला माणूस किती झालं
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? रस्ता आमच्या हक्काचा.
मला सांगा साहेब, रस्ता खुला करायचा आपण
आज आज
लढायला जायचं म्हणलं आपण सैन्य निमट येऊन जातो का? नाही जात. विनाकारण तमाशा त्या आदेशाचा चेष्टा झाली.
तेवढी खरी गोष्ट आहे साहेब.
आदेश दिला कोणी?
जायला नव्हतं पण आम्ही तुमच्या मागे लागलो होतो का? जिल्हा नाही तुमच्या काय का असं आम्हाला काढून द्या असं काय म्हणलो होतो का?
आम्हाला साहेब तुम्हाला काय म्हणतो काढा म्हणून?
काय म्हणलो आम्ही?
आदेश आला जाऊ आम्ही आमच्याकडे.
तुमचा आदेश आहे, तुमची ताकद कशी लावत तुम्ही बघायचं, तुम्ही डायरेक्ट आम्हाला.
जर एवढ्या आदेशाला जर तुम्हाला जरी असेल
आज तालुक्यात शासनाची चेष्टा झाली आहे.
ऐका ना आता
तर अहो मला सांगा, माघारी आलो तिथनं शासनाचा आदेश काय
ऐका ना.
यंत्रणा माघारी आली.
त्याला काय किंमत आहे का शासनाच्या आदेशाला?
दिवस आदेश नव्हता, आता आदेश झाला तर काढू.
त्यांचे सहकार्य त्यांचं कागदपत्र बघत बसल्यात, काहीच कारण नाही कागदपत्र बघायची.
आदेश झाला काय काय
आदेश काय दिलाय? पहिला जो अर्जदार आहे त्यांनी हा रस्ता अडवलाय, तो खुला करायचा आहे, स्पष्ट बरोबर.
एक तर त्याला अटक करा, हा.
काय संबंध आहे दुसरा विषय करायचा?
त्याला अटक करा, नाही तर आम्हाला अटक करा.
मी आठ इकडे, तो रस्ता इकडे. काय संबंध आहे का नकाशाचा? एक मिनिट, एक मिनिट. हो साहेब, त्या नकाशाचा काय संबंध आहे का तिथे आता? काय संबंध आहे का? तुम्ही ऐकून काय घेतलं बरं त्यावेळेस?
आमचं मत फक्त एकच आहे सर, जी आदेश आहे त्याची अंमलबजावणी आजच्या आज करावी.
आपण तहसीलदाराकडे सगळे पुरावे पोस्ट केले.
नाही काय का?
आका गट्टा
सीओ साहेबांनी सांगायचं हा आदेश चुकीचा आहे.
ह्यांनी-
द्या लिहून आम्हाला. आम्ही द्या लिहून आम्हाला. बस, बस, आम्ही जातो तर.
ऐकून घ्या, मला सांगायचं, तुम्ही त्यांचे कागदपत्र बघायची काही कारण नव्हती ना.
नको, आदेश आहे का तुमच्या आदेश चुकीचा दिलाय? आम्ही जातो तुमच्या
काय बघायची कारण आहे? तहसीलदारांनी सगळं निर्णय त्या दिवशी दिला. ते कागद जमा केले त्यांनी. तिथं झालं बघा, हे रस्ता इकडून गेला, हे रस्ता तिकडून गेला, काहीच नाही. तुम्हाला त्यांनी तहसीलदाराने आदेश
ए, बस शिव खाली, बस खाली. ए, बस खाली सगळी. आणि दोन पर्याय, ऐका. एक तर आम्हाला अटक करा, नाही तर आमचा रस्ता खुला करा. बस, दोनच पर्याय.
तिथं काय हे बघायची गरज नव्हतं, 7-12.
काही नाही, दोन पर्याय द्या त्यांना. एक रस्ता खुला करा, आम्हाला अटक करा.
जर नाही निर्णय झाला तर निरा बारामती रस्त्यावर जाऊन बसायचं, मग सगळे येतील तिथं.
आमची बी संपत्ती भरपूर घेतली, 7 महिने घेतली आम्ही. माहिती सुद्धा कॅनलनी नेल्यात, लग्न सुद्धा आम्ही कॅनलनी नेल्यात. आमच्या जागेवरती जर तुम्ही तिथला काय परिस्थिती झाली असती?
आम्ही काय शासनाचा आदेश तुम्ही पाळा एवढं आमचं म्हणणं. शासनाचा आदेश पाळा, आमचं काही म्हणणं नाही. त्यांच्या गुन्हा दाखल करू नका करू, काही केलं नाही आम्हाला.
आम्हाला रस्ता खुला करून द्या फक्त, एवढंच आमचं मत आहे.
शासनाने आदेश दिलाय ना, तो रस्ता खुला करून द्या.
नाही, नाही, आदेश पाळत नाही, लेखी द्या.
प्रशासनाला एवढं सहकार्य केलं, 3 वेळा सगळं केलं.
आमच्याकडे आदेश पाळू शकत नाही.
आम्हाला लेखी द्या, आमच्या तुम्हाला.
तुम्हाला आमच्याकडे दुसरी काही मागणी नाही. त्यांच्या गुन्हा दाखल करा, काय करा, आम्हाला काही केलेलं नाही. आम्हाला फक्त काय पाहिजे, आमचा जो आदेश दिलाय शासनाने,
त्या आदेशाचं पालन करून अंमलबजावणी करावी.
नाही तर आम्हाला
नाही तर आम्हाला घेऊन जावा, आम्हाला
पालन करा फक्त.
आदेश अंमलात आणा किंवा आम्हाला अटक करा, दोन पर्याय तुमच्याकडे आहेत, मग तुम्ही ठरवा.
नाही.
हा, ते काय ते आजच्या?
नाही, इथं बरोबर नाही ना.
हे घे बसून सगळे खाली. हे बसून खाली चला. दोनच पर्याय, आदेशाचं पालन करा किंवा आम्हाला अटक करा.
अर्जदार एक नंबर, अर्ज दोन नंबर.
कोण म्हणतात येत नाही? कोण म्हणतात येत नाही?
आपण त्या दिवशी कारवाई करायला गेलो, कारवाई करताना त्यांच्याशी आपण त्यांनी काही वाद घातला प्रशासनाबरोबर जवळपास तासभर वाद घातला असेल.
एक मिनिट, एक मिनिट, तू बोल.
2 तास झाले, 2 तास.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, बोल ना. हा.
त्यांची काही तयारी नव्हती, त्यांचा आपल्याला विरोधच होता, तरी पण आपण फोर्सफुली तो काढायला गेलो. त्यावेळेस त्यांनी अंगावर रॉकेल ओतून घेतो किंवा काय करतो असं ते चालू केलं आणि आपल्याकडे पोलीस स्टाफ कमी होता त्यावेळेस.
ऐका ना सर.
एक मिनिट, थांबा, एक मिनिट, थांबा.
ऐका ना. ऐका की, थांबा, ऐका ना सर. आता 2 दिवस झाले, आता यंत्र बोलून घ्या ना.
क्लास वन ऑफिसर आहे, बरोबर आहे. तुम्ही रस्ता खोलायला जाणार आहे, ती 9 महिन्याचा बंद केलेला रस्ता खोलायला जाणार आहे. तुमची फोर्स ताकद नसते, तुम्ही जायलाच नव्हतं पाहिजे ना.
ऐका, जाणं तो ऐका, गेले, पण आता 2 दिवस गेले ना, 2 दिवस गेले.
बरं, ठीक आहे, जाऊ दे. मी काय म्हणतो सर, हो, सर, नाही, नाही, तुम्ही अहो काय ऐका की हो सर, तुम्ही गेला ठीक आहे.
आता होणार ते. आता ते होऊ शकतो ना.
त्यावरती आपण आता प्रांत ऑफिसमध्ये नगरपालिकेतर्फे कॅवेट दाखल केले.
सर, मी काय म्हणतोय, तुम्ही गेला ठीक आहे, तुम्ही माघारी आलात ते पण ठीक आहे, त्यानंतर 2 दिवस गेलेत.
त्याची पण आपण काळजी घेतली.
नाही, राहू दे, त्याला लेखी देणार आहेत ती ऑर्डर कॅन्सल करायची.
नाही, ऐका की साहेब, आता तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत फक्त. एक तर रस्ता ओपन करा किंवा आम्हाला अटक करा. बाकी काय आता नाही बसा.
बस, ए,
आम्ही उत्स्फूर्तपणे स्वतःहून अटक होतो.
पाटील.
आम्हाला न्यायला सोय होणार, आम्ही होऊन अटक होतो.
ओ पाटील.
स्वतःहून बसतो, चला.
नाही नाही साहेब, तुम्ही आम्हाला सांगा अटक व्हा, आम्ही सगळे जातो.
आम्ही जाऊन बसतो तिथं.
ए, चला उठा.
एक दिवस आता तुम्ही एवढे दिवस
आपल्याकडे लेडीज नाही आता.
काही नको ऐका, आपण आम्हाला अटक करा. त्यांच्या
पाटील, पाटील, संतोष तावरे.
बघा, कसं ऐकून घ्या जरा. आता तुम्ही एवढे दिवस 7 मिनिट थांबला की नाही? आज एक दिवस थांबा, आपल्या लेडीज कॉन्स्टेबल मिळतील, हेडक्वार्टरचा.
ऐका की सर, आम्ही 4 वाजेपर्यंत थांबतो. बोला तो.
4 नाही, तुम्ही 6 पर्यंत थांबा.
हो, चालतंय.
बघा, नियोजन करून केलं तर व्यवस्थित होईल.
हो, थांबा,
अरे बाबा, ऐकून तर घ्या ना बाबा माझं, 2 मिनिटं ऐकून तर घ्या की. हो रविराज, मी ऐकून घ्या.
तुम्ही म्हणताय ना सर,
तुम्ही जसं म्हणता ना, आपलं तुमच्याकडे जर फोर्स नव्हता काय गेला, आज पण तीच परिस्थिती आहे. आपण आज उद्या करू शकतो. त्यांना किती आणायचं ना तुम्ही?
नाही सर, तुम्ही म्हणताय ना 6 वाजेपर्यंत थांबा, आम्ही 6 वाजेपर्यंत इथंच थांबतो, काही अडचण नाही आम्हाला.
साहेब साहेबाला जाता कारण किमान फोर्स तरी पाहिजे ना तेवढा. जसं तुम्ही तसं
थांबतो ना आम्ही आहे ना सर.
ऐकून घ्या, लॉ आपण फोर्स घेऊन बोलून SRP headquarter लोक येतील ना, आपली RCB येतील ना लोक.
ऐका ना साहेब, तुम्ही आता.
एक दिवस तुम्ही 6 महिने थांबला की नाही, एक दिवस
दोन मिनिट, दोन मिनिट ऐका माझं. तुम्ही ही सगळी यंत्रणा इथे येणारच नव्हती, ही सगळी नेराबाराम रोडवर बसणार होती. आम्ही बळबळीत आणले. ऐका की तुम्ही म्हणजे
समजून घ्या, मी असं म्हणत नाही, तुम्ही समजून
आता आम्ही रोडवर तुमची अशी इच्छा घेतो उठून रोडवर बसायचं.
मी काय म्हणतोय,
ऐका की तुम्ही मग कशाचे साहेब म्हणजे ऐका की साहेब, सगळ्यांना विचारा तुम्ही.
मी काय म्हणतोय, रोडवर बसला तरी आम्हालाच करायचं आणि किती तरी आम्हालाच करायचं, बरोबर आहे की नाही?
मग सगळे आता जाऊन म्हणून
मी काय म्हणतोय, कुठे तरी थोडा रिस्पेक्ट एकामेकाला द्या आणि एक दिवसाचा फक्त आहे की
नाही हो साहेब, आदेश आम्ही 2-3 दिवस बसतो. तुम्ही थांबा, ऐका ऐका, थांबा, 2 मिनिटं थांबा. बुतकर साहेब, तुम्हाला वेळ दिला का नाही दिला? एवढं फक्त थोडक्यात सांगा.
त्यांना सांगा तुम्ही.
दिला का नाही दिला? ह्यांना साहेबांना सांगा. बरं, किती दिवस वेळ दिला तुम्हाला आम्ही?
6 दिवस वेळ दिला आदेश आल्यापासून.
साहेब, अजून किती वेळ दिला पाहिजे मला सांगा तुम्ही. नाही हो साहेब, तसं नाही होऊ शकत. ऐका की तुम्ही. आपली चर्चा झाली नाही, आम्ही भरपूर वेळ दिला पाहिजे तुम्हाला. तुम्ही दोघांनी फक्त म्हणून त्यांनी वेळ दिला नाही, आम्ही आधीच नव्हतो माघारी जातो. 8 दिवस फक्त दोघांनी माझ्या आम्हाला वेळ दिला नाही.
साहेब, सांगा तुम्ही.
ऐका.
तसं नाही हो साहेब.
ऐका ना, आता काय करा, नगरपंचायतला कुलूप घाला, जेव्हा रस्ता उघडेल ना
हा, तेव्हा
तुम्हाला बी त्रास नको.
ओके, चला चला चला.
रस्ता उघडेल तेव्हा हे कुलूप उघडा.
हा बस, 3 दिवसांनी उघडा, 8 दिवसांनी उघडा. चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर.
चला बाहेर.
कोणी थांबाय नको, काय हातात घ्याय नको, हे लावा इथं कुलप, चला.
हा, चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर.
काय साहेब राव, जे ऐकतंय त्याच्यावर इतके दिवस चालले.
त्याच्यावरती
मग मागाय गेलो तर लोकांनी धडा धडा दारं लावून घेतली. कुठल्या तोंडाने आम्ही जायचं ह्यांच्याकडे तरी? 6 महिने आम्ही सहन करतोय राव. आता एवढं झालं, ही केलं, तर आता ही परिस्थिती.
निकाली येऊन जर परिस्थिती असेल तर अवघड आहे साहेब. अहो तसं आहे साहेब, मला सांगा तुम्ही, आदेश झाला साहेब, कोण थांबणार नाही तर?
तुम्ही म्हणताय बरोबर आहे, मी तुम्हाला
तुम्ही काय करा, आता हे कुलप घाला आणि रस्ता उघडेल तेव्हा इथली कुलप उघडा.
उघडा. बस.
संपला विषय मिटला. आम्ही 6 महिने सहन करतोय, तुम्ही एकच दिवस सहन करून दाखवा.
सगळ्यात सोपा पर्याय आहे, नगरपंचायत सुट्टी द्या, जाऊ द्या.
अ, बसा खाली. बसा. पाटील, बसले. अहो, साहेब, कोण घ्या?
पैसे आम्ही डिवाइस बोललो होतो.
बोलवा.
तुम्ही अजून बोला, बोलून बघा, फोन लावू शकत नाही. कारण ते पैसे म्हणजे मी लावतो तुम्हाला.
आडाव कुठे? आडाव, आडाव. येऊ.
अहो, आडव साहेब, तशी काय करत होता?
तहसीलदार साहेबांना बोलवा.
ऐकताय का?
शांत राहा, अरे काय नाही, शांत राहा, इथं बस. ते आपलं काम नाही.
आपलं नाही, पण त्यांचं काम आहे.
पर्याय चालू आहे ना, कशाला विनाकारण? आहे ना आपण सगळे
आम्ही
गोळा केलेल्या आहेत, नको म्हणलं आम्ही जातो अगोदर.
ए प्रणव.
लेडीज त्याने आपण करू आपल्या पद्धतीने.
अरे प्रणव, त्यांना ती प्रोसिजर सांग ना.
थोडा वेळ द्या मला.
शिवसाहेबांना सांग ना मला. घ्या तिथे बोलून विचारा नव्हतं तिथं.
त्यांना
द्या वेळ, त्यांना एक तास वेळ द्या. चला बसा खाली तोपर्यंत. बसा खाली, हो, खाली बसा.
आणि आम्ही तिथंच सांगतो त्यांना.
कोण म्हणतात येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
आम्ही उलट म्हणतो काय हातात नको घ्यायला म्हणून
तुम्हाला काहीच म्हणत नाही.
एवढं सहकार्य करत करत साहेब ऐका ना तुम्ही म्हणजे नाही.
हा विषय मला माहित नव्हता की तुम्ही 6 दिवस थांबलाय.
एवढं सहकार्य केलंय सर.
ह्या दोघांनी फक्त सहकार्य केलं नाही. ह्या दोघांनी फक्त म्हणतात सहकार्य केलं नाही.
सहकार्य केलेलंच आहे, त्याबद्दल काही नाही.
मग आता तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आजच्या आज आम्हाला खुला करून द्या.
नाही तर ऐका की आम्ही जातो, तुम्ही बी घरी जावा, लावा करू. 4 दिवसांनी आपण सोमवार उघडू, नाही काय अडचण. तुम्ही सोमवार पण इकडे येऊ नका. आमच्या करा ना साहेब, आम्ही 6 महिने काढले बिगर असायचे, राहू दे 6 महिने 4 दिवस बिगर ऑफिस. काय अडचण आहे?
4 दिवस राहिले मग काय मरतंय त्याला? 6 महिने आम्ही सुस्ती.
आम्ही पण जनताच आहे.
हा, 6 महिने आम्ही सुस्ती राहू दे नगरपंचायत. हा.
जेवढे अर्जंट लोक भेटत नाही, आजचा दिवस वेळ द्या, उद्या सकाळी आपण खाली करू.
साहेब काय करा, लावा नगरपंचायतला कुलप, रस्ता उघडल्यावर आम्ही कुलप उघडतो.
कोण कुलप लावा?
आम्ही लावतो.
आम्ही लावतो.
तुम्ही रस्ता आदेश देऊन उघडत नाही ना?
आदेश दिलाय म्हणूनच उघडायला लागलोय.
मग किती दिवस साहेब?
किती दिवस झाला आदेश देऊन?
4 दिवस.
परवाच्या दिवशी इलेक्शन होतं, त्या दिवशी आपल्याकडे लोकही नव्हतं, तुम्हालाही माहिती. मी स्वतः तिथं 2 तास उभा राहून प्रयत्न करून त्यांना कन्व्हिन्स करायचाही प्रयत्न केला आपण, पण त्यांची काय ऐकण्याची मानसिकता नाही. मग इलेक्शन संपल्यानंतर सगळं बंदोबस्त जमा करून लोक आज आले. आम्ही फक्त आज नेमतो आणि उद्या कारवाई करतो. एवढं याच्या पलीकडे इतक्या अर्जंट आताच आणा म्हणलं तर आता लोक आपल्याला भेटत नाही.
सगळीकडे नमती बाजू घ्यायची का?
नमती काहीच नाही, नमती काहीच नाही.
उद्या किती वाजता?
साहेब ऐकायचं.
उद्या ऐकून तर घ्या की उद्या आपण सकाळी पहिल्या
किती वाजेपर्यंत?
तसं नाही पाटील, ऐका तुम्ही.
10 वाजेपर्यंत
ऐका, नगरपंचायत अधिकारी बाहेर काढा. आपण दोन दिवस.
ऐका, थांबा.
ऐका की उद्या तर त्यांनी विरोधात स्टे ही आणलास तर तुम्ही काय करणार?
नाही,
ते काय करणार ते सांगा.
बँक ऑफिसला पण दाखल केली,
हे बघा.
ते नाही त्याची सगळी व्यवस्था
येत नाही.
ऐकून घ्या.
केली. त्याची सगळी व्यवस्था केली, ते येत नाही. ऐका साहेब.
मी
उद्या
नाही,
अहो, ऐकून तर घ्या की माझं पण एक दोन मिनिटं.
ऐका साहेब, सगळं ऐकतो. उद्या तुम्ही आम्हाला किती वाजेपर्यंत रस्ता खाली करून देणार?
उद्या सकाळी 10 वाजता आपण बंदोबस्त नेमलेला आहे. लोक आले की आपण ते
आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. ऐका शेव, पण उद्या मात्र आम्हाला सहकार्य झालं पाहिजे. उद्या आम्ही कोणाचं ऐकणार नाही. नाही, नाही, लेखी नाही, लेखी नाही. नाही, नाही, ऐका, ऐका.
माझं म्हणणं काय माहिती का, तुमचा आमचा काही वाद नाही. मी पण एक शासकीय आहे, मला कळतं, पण काही गोष्टी अशा असतात की आपल्याला आता त्या दिवशी आम्ही गेलो होतो खाली करायला, पोलीस फक्त 3 होते. त्या दिवशी नेमकं मतदान चालू होतं, बंदोबस्त होता बाहेर सगळा, तरी आपण प्रयत्न केला. त्यांच्यावर गुन्हा पण दाखल केलेला आहे. तपासाच्या मार्गाने होईल, त्याच्याशी तुम्हाला काही देणं घेणं नाही. फक्त आपला जो विषय आहे ना रस्ता खाली करण्याचा, तहसीलदार साहेबांनी जो आदेश अहो थांबा, तुम्हाला बाकीच्या गोष्टी बोलल्या की मेन विषयाला पाठी तुम्हाला रस्ता खाली करण्याशी मतलब आहे, बाकी गोष्टींची काय चर्चा करत बसू नका.
कॉपी द्या ना सर आम्हाला.
उद्या सकाळी आपण बंदोबस्त नेमू. मी बोललो डीवायएसपी साहेबांना पण, उद्या लोक आले की रस्ता खाली करू.
फक्त कसं आहे साहेब, आता त्या दिवशी जी कंडिशन झाली ना परवा दिवशी,
अहो, दरवेळी होत नाही.
तेच सांगितलं त्यांनी.
येऊन देऊ नका उद्या
ऐका, ऐका ना.
ती परत तीच परत
परवाची जी अडचण होती ती तुम्हाला पण कळते.
आहे बरोबर, पण तीच परत उद्या येऊ नका.
नसते डबल, तसं होत नसतं.
संतोष असू दे, इतके दिवस एका दिवसाने काय 12 तासाने काय
तेच गोष्ट डबल होत नसते.
नाही नाही, ऐका, ऐका, ऐका ना.
उद्या जर रस्ता रोको नाही केला नाही 10 वाजता, तर उद्या 12च्या 2च्या पुढे आपण निराबारामध्ये रस्ता रोको करून टाकायचा.
तिथं आधी कुलूप लावून ते बंद करू.
बेमुदत बंद करू.
आम्ही बंद करू.
नाही, नाही, आता ठीक आहे ना, चला आता बस त्यांनी सांगितलं.
फक्त सर आम्ही जसं सहकार्य करतो तसं आम्हाला
अखेर एक दिवसाच्या विलंबानंतर रस्ता खुला करून देण्याचा आश्वासन दिल्यानंतर सदरचं धरणं आंदोलन सुटत असल्याचे चिन्ह दिसू लागले आहेत.
दिले असते तर दिल्याच्या अंगावर असतं.
गेट उघडलं की इकडची 10 संपली. लोकांना
4 दिवस बंद ठेवायचं.
नाही, रस्ताच उघडायचा, उघडायचंच नाही, उघडायचं नाही.